ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. त्यांच्या चाहत्यांना देखील असीम दुःख झालंय. सचिन पिळगावकर यांनी देखील सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आणि एका कार्यक्रमात त्यांनी त्यांच्यासोबतचा किस्सा देखील शेअर केला. इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर्स असोसिएशनकडे 90च्या उत्तरार्धामध्ये सचिनजींनी यमला पगला दिवाना या चित्रपटाचं शीर्षक नोंदवलं होतं. एके दिवशी त्यांना एका निर्मात्याचा फोन आला आणि हे शीर्षक देण्याविषयी विचारणा करण्यात आली. मात्र सचिनजींनी त्याला नकार दिला असं त्यांनी सांगितलं. ते म्हणतात, काही दिवसांनी मला स्वतः धरमजींचा फोन आला आणि मी त्यांना विचारलं, कसे आहात धरमजी? ते खूपच सौम्यतेने आणि उबदारपणे माझ्याशी बोलले. मग ते म्हणाले, सचिन, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं. तुमच्याकडे यमला पगला दिवाना या चित्रपटाचं शीर्षक आहे. मी म्हटलं, जोपर्यंत मला तुम्ही विचारत नव्हता तोपर्यंत ते माझ्याकडे होतं. आता तुम्ही मला विचारलंय ते हे शीर्षक तुमचं झालंय, असे म्हणत त्यांनी धरमजींच्या स्वभावाबद्दल आणि त्यांच्या नम्रतेबद्दल गौरव उद्गार काढले.